मेहगावमध्ये राहणाऱ्या सुनील शर्मा यांची पत्नी ज्योती शर्मा 2 मे रोजी अचानक गायब झाली. सुनीलने प्रथम स्वतः शोध घेतला, पण काहीच हाती लागले नाही. अखेर मेहगाव पोलीस ठाण्यात त्याने तक्रार दाखल केली. त्यानंतर 4 मे रोजी कतरोल गावाजवळच्या शेतात एका महिलेचा जळालेला मृतदेह सापडला. सुनील यांना मृतदेह ज्योतीचा नसल्याचे वाटत होते, मात्र ज्योतीच्या माहेरच्या लोकांनी तो ज्योतीचाच असल्याचे ओळखले. पोस्टमॉर्टमनंतर आई, वडील आणि पोलिसांच्या दबावामुळे पती सुनील शर्मा यांनी महिलेचा मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले. इतकेच नाही तर अस्थि कलश विसर्जन देखील केले. पत्नीच्या घरच्यांनी केलेल्या आरोपामुळे कारवाई करत पोलिसांनी सुनीलला पकडून बेदम मारहाण देखील केले. मात्र हा मृतदेह ज्योतीचाच आहे हे सत्य मानायला सुनील तयार नव्हता. सुनीलने सांगितले की त्यांनी पत्नीची हत्या केली नाही आणि मृतदेह पत्नीचा नव्हता. दिवस सरत गेले आणि सुनील आणि त्याच्या कुटुंबावर पोलिसांचा दबाव वाढत गेला. सुनील पोलिसांना टाळून दिवस काढत होता. अचानक एके दिवशी सुनील पैसे काढण्यासाठी बँकेत पोहोचला, तेव्हा त्याला समजले की ज्योतीच्या बँक खात्यातून 2700चे व्यवहार झाले आहेत. ज्योती लाडली बहिणा योजनाचे पैसे काढत असताना नोएडामध्ये सापडले. नोएडा पोलिसांनी तिला पकडून मेहगावला नेले. आता पोलिसांसमोर प्रश्न आहे की जळालेला मृतदेह कोणाचा होता? मध्य प्रदेशात महिलांना आर्थिक मदत देणारी लाडली बहिणा योजना सुरू आहे. दरमहा 1250 रुपये देण्याची तरतूद आहे. ज्योतीने अंगठ्याचा ठसा देऊन रक्कम काढली. यानंतर ही बातमी पोलिसांपर्यंतही पोहोचली. सुनील पोलिसांसह नोएडाला पोहोचला तेव्हा अचानक फुटपाथवर ज्योती तिची तुटलेली चप्पल दुरुस्त करताना दिसली. ज्योतीला पकडून पोलिसांनी मेहगावला आणले. न्यायालयात नेल्यानंतर ज्योतीला माहेरच्यांकडे सोपवण्यात आले. 53 दिवसांनी ज्योतीचा शोध लागला. मात्र त्यावेळी जळालेल्या अवस्थेत सापडलेली महिला कोण होती याचे गूढ पोलिसांना उकललेले नाही. पुढील तपास पोलीस करत आहेत.